या पक्षाची या जिल्ह्याच्या आगामी निवडणुका स्वबळावर लढण्याची एकमुखी मागणी, तर स्वबळावर निवडणूक लढल्यास या पक्षाच्या कार्यकर्त्यांना मोठी संधी मिळण्याची शक्यता. बघा सविस्तर NEWS NMPवर.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका काँग्रेस पक्षाने स्वबळावर लढाव्या अशी एकमुखी मागणी अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या बैठकीत करण्यात आली आहे. काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत sangamner तालुक्यातील अमृतनगर या ठिकाणी झालेल्या या बैठकीत सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी हा आग्रह धरला आहे. एकंदरीत काय मुख्य कारणे आणि मागणी आहे, तर महायुतीच्या म्हणजे सत्ताधारी पक्षांच्या भूलथापा आणि जातीयवादामुळे सामान्य जनता, युवक आणि महिलांमध्ये सत्ताधाऱ्यांविरुद्ध मोठा संताप निर्माण झाला आहे. काँग्रेस पक्षाला सध्या अनुकूल असे वातावरण असून लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वावर नागरिकांचा मोठा विश्वास आहे. स्वबळावर निवडणूक लढवल्यास काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मोठी संधी मिळणार आहे आणि अनेक इच्छुक कार्यकर्ते निवडणूक लढण्यास तयार आहेत. त्यातच अहिल्यानगर हा जिल्हा नेहमीच काँग्रेस विचारांचा बालेकिल्ला राहिला आहे. पुढे बोलताना कार्याध्यक्ष सचिन गुजर यांनी महायुतीच्या भूलथापांना लोक कंटाळले असून काँग्रेस पक्ष ही निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढणार असल्याचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे बैठकीतील एकंदरीत काय निर्णय झाले, तर अमृतनगर येथे झालेल्या या बैठकीला आमदार हेमंत उगले, कार्याध्यक्ष सचिन गुजर, जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने यांच्यासह सर्व जिल्हा कमिटी सदस्य, तालुका अध्यक्ष आणि शहराध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व पदाधिकाऱ्यांनी स्वबळावर लढण्याचा आग्रह केला असला तरी या संदर्भात राज्यामध्ये जो काही निर्णय होईल तो मान्य करण्याची भूमिका बैठकीत घेण्यात आली आहे. अंतिम निर्णय राज्याचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यावर सोपवण्यात आला आहे. यावेळी उपस्थित पदाधिकारी नेते यांनी आपले काय मत व्यक्त केले बघा.
आज जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या संदर्भात राज्याचे नेते माजी महसूल मंत्री आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या पुढाकारानं त्यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्व तालुका अध्यक्ष, सर्व शहर अध्यक्ष यांनी नजीकच्या काळात होणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीकरता काँग्रेस पक्षानं काय भूमिका घ्यावी या संदर्भामध्ये सर्व तालुका अध्यक्ष आणि शहर अध्यक्षांचं मत आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी ऐकून घेतलं. बहुतांशी अध्यक्षांची अपेक्षा अशी आहे, साहेबांकडे आग्रह आहे की काँग्रेसनं नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका स्वबळावरती लढवाव्यात असा आग्रह धरलेला आहे. परंतु साहेब या संदर्भामध्ये राज्यामध्ये जो काही निर्णय होईल तो निर्णय आपले सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष यांनी मान्य करण्याचा निर्णय केलेला आहे. सर्व अध्यक्षांचा आग्रह जरूर आहे, परंतु जो काही निर्णय साहेब या संदर्भामध्ये नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या संदर्भात घेतील तो आजच्या या बैठकीमध्ये सर्वांनी मान्य करण्याचा केलेला आहे. परंतु आग्रह मात्र स्वबळावरती लढवण्याचा सर्वांचा आहे आणि सर्व ताकदीनिशी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीची निवडणूक लढवण्याचा निर्धार काँग्रेस पक्षाच्या सर्व अध्यक्षांनी या ठिकाणी केलेला आहे आणि चांगला प्रतिसाद आणि सर्वांचा उत्साह या बैठकीमध्ये अतिशय चांगला होता.
आज sangamner येथे आमचे नेते, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या सर्व तालुक्यांची बैठक या ठिकाणी साहेबांनी घेतली. सर्वच तालुका अध्यक्ष, पूर्ण जिल्हा काँग्रेस कमिटी या ठिकाणी उपस्थित होती आणि सगळ्यांचा एक आग्रही भूमिका आहे की आपण आता स्वबळावरती लढलं पाहिजे, असं साहेबांकडे सगळ्यांनी भूमिका मांडलेली आहे आणि साहेबांनी त्याच्यावरती आता काही प्रतिक्रिया दिली नाही, परंतु आमची अशी विनंती आहे साहेबांना की साहेब, जर सगळ्याच तालुका अध्यक्षांचं म्हणणं आहे तर आपण स्वबळावरती आपण तयारी करून घेऊ आणि त्यानंतर आपण जो आदेश द्याल तो आम्हाला अंतिम असेल, परंतु आज कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, सगळ्यांना संधी मिळावी अशी सगळ्यांनी या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे आणि त्या भूमिकेबरोबर आम्ही सर्वजण सहमत आहोत.